सुस्वागतम. रयत शिक्षण संस्थेचे जिजामाता ज्युनियर कॉलेज ऑफ सातारा, विषय संगणक परिचालन F10. घटकाचे नाव printer. Printer म्हणजे संगणकावरून माहिती छापून घेण्यासाठी printer या आउटपुट डिव्हाइसचा वापर केला जातो. संगणकाने प्रिंट कमांड दिली की ती आपोआप जशी तशी माहिती कागदावर छापतो. संगणकमधून अशी माहिती printer या प्रदान म्हणजेच आउटपुट डिव्हाइसमधून कागदावर छापता येते. प्रिंटरने छापलेली माहिती तशीच राहते, म्हणून त्या माहितीला हार्ड कॉपी असे म्हणतात. Printer हे पॅरेलाल किंवा USB केबलद्वारे CPUमध्ये मदरबोर्डला जोडले जाते. प्रिंटरचे सध्या तीन भाग प्रचलित आहेत. 1. Dot matrix printer. संगणकाच्या संदेशाप्रमाणे पिन्स रिबीन वर जलद गतीने आघात करतात. त्यामुळे कागदावर टिंबाच्या स्वरूपात अक्षरे उमटतात, पण प्रिंटिंगच्या वेळी खूप मोठा आवाज करत असतात. प्रिंटिंग करत असताना बँकेच्या ठिकाणी अशाच प्रकारचे printer वापरले जातात. Inkjet printer. Inkjet printer हे इंकच्या तुषार सूक्ष्म छिद्राच्या नॉझल्सने कागदावर उडवले जातात. यात नोझलच्या मदतीने योग्य प्रमाणात चार प्राथमिक रंग मिसळून रंगीत प्रिंट करता येते. 3. Laser printer. हा printer छपाईसाठी लेझर किरणांचा वापर करतो. संगणकाकडून येणाऱ्या माहितीनुसार लेझर किरण सतत गोल फिरणाऱ्या ड्रमवर पडतात. या लेझर किरणामुळे ड्रमवर स्थिर विद्युत प्रभाराचे टिपके तयार होतात. ड्रमच्या लगत असलेल्या कोरड्या शाईच्या भुकटी ड्रमवरील विद्युत प्रभारित कागदावर मजकुराच्या ओळी किंवा चित्राचे भाग तयार करते. इतर माहिती. प्रिंटरला नियमितपणे साफ करणे आणि त्याची शाई किंवा टोनर बदलणे आवश्यक असते. Printer हे एक आवश्यक उपकरण आहे, जे आपल्याला अनेक प्रकारे मदत करते. आपल्या गरजेनुसार योग्य प्रिंटरची निवड करणे महत्त्वाचे आहे. झेरॉक्स, स्कॅनर, printer, fax अशा सर्व गोष्टी एकत्र मिळणाऱ्या ऑल इन वन प्रिंटरला सध्या जास्त मागणी आहे. धन्यवाद.